हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, आज मी तुम्हाला गौतम बुद्धांची एक गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट ऐकल्यानंतर तुम्हाला समजेल की आळस काय असतो आणि हा कसा निर्माण होतो आणि याला कसा संपवला जाऊ शकतो. तर चला गोष्टीला सुरुवात करूया. एकदा एक आळशीपणाला कंटाळलेला व्यक्ती गौतम बुद्धांकडे येतो आणि म्हणतो, बुद्ध, माझ्यामध्ये खूप आळस आहे आणि या आळसामुळे मला माझ्या जीवनामध्ये काहीही करता येत नाही. मी या आळशीपणाला खूप वैतागलो आहे. मला या आळशीपणामुळे जीवनामध्ये प्रगती करता येत नाही. कृपया तुम्ही मला या आळशीपणातून निघण्याचा कोणता तरी उपाय सांगा. हे ऐकून गौतम बुद्ध हसतात आणि त्या व्यक्तीला विचारतात, तुला कसं माहीत की तुझ्यामध्ये आळस आहे? बुद्ध, फक्त मीच नाही तर माझं संपूर्ण कुटुंब सुद्धा म्हणतं की मी एक आळशी व्यक्ती आहे. यावर बुद्ध त्या व्यक्तीला म्हटले की तू मला प्रमाण देऊ शकतोस का की तू एक आळशी व्यक्ती आहेस? तो आळशी व्यक्ती म्हणाला, हो बुद्ध, मी देऊ शकतो. मग त्यावर बुद्ध म्हणाले की मग मला प्रमाण दे. मग तो व्यक्ती म्हणाला की मला खूप चांगलं माहिती आहे की सकाळी लवकर उठणं माझ्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी खूप चांगलं आहे, पण माझा आळस मला सकाळी लवकर उठूच देत नाही. बुद्ध म्हणाले, ठीक आहे, पण तुला माहीत आहे का हा आळस म्हणजे नक्की काय असतं? तो आळशी व्यक्ती म्हणाला, बुद्ध, मला हे तर माहीत नाही की हा आळस म्हणजे नक्की काय असतं, पण हे जे पण काही आहे ते खूप खराब आहे. बुद्ध म्हणाले, आळस ही एक मानसिक अवस्था आहे, एक भाव आहे, एक विचार आहे, ज्याला नकळत माणूस स्वतःमध्ये जन्म देतो. त्याच्यावर तो आळशी व्यक्ती म्हणाला, ते कसं काय बुद्ध? बुद्ध म्हणाले, पहिल्यांदा हे समजून घे की आपल्यामध्ये आळस हा दोन कारणांमुळे येतो. पहिलं कारण आहे शारीरिक आणि दुसरं कारण आहे मानसिक. शारीरिक आळस येण्याचं पहिलं कारण आहे जेवण. जेव्हा आपण असा कोणता तरी पदार्थ खातो जो पचायला जड असतो, तेव्हा तो पदार्थ आपल्या शरीरावर ओझं बनतो. हा पदार्थ आपल्यामध्ये आळस निर्माण करतो, कारण आपलं जे शरीर आहे ते जेवणातून मिळणाऱ्या ऊर्जेवर चालतो. मग आपण शरीराला ज्या प्रकारचं जेवण देतो त्या प्रकारची ऊर्जा आपल्या शरीराला प्राप्त होते. म्हणून जर तुम्हाला स्वतःला आळसापासून वाचवायचं असेल तर सहज पचणाऱ्या आणि निसर्गामधून मिळणाऱ्या पदार्थांना आपल्या जेवणामध्ये समाविष्ट करून घ्या. शारीरिक आळसाचं दुसरं कारण आहे चुकीचं बसणं, चुकीचं चालणं आणि चुकीचं झोपणं. गौतम बुद्ध आश्रमातील भिक्षूंकडे बोट दाखवत त्या आळशी व्यक्तीला म्हणाले, तू जर या भिक्षूंचं निरीक्षण केलंस तर तुझ्या लक्षात येईल, तुला या भिक्षुकांच्या चालण्याच्या, बोलण्याच्या, झोपण्याच्या क्रियेत एक विशिष्टपणा दिसेल. जेव्हा हे चालतात तेव्हा त्यांच्या पायामध्ये एक तालमेल असतो. जेव्हा ते बसतात तेव्हा त्यांच्या पाठीचा कणा ताट असतो, मान थोडीशी वर असते. जेव्हा ते झोपतात तेव्हा त्यांचं शरीर एकदम आराम करतं. त्यांच्या शरीराच्या कोणत्याही भागावर ताण नसतो, त्यामुळे त्यांना गाढ आणि चांगली झोप लागते. यावर तो आळशी व्यक्ती म्हणाला, बुद्ध, पुरेशी झोप घेणं पण तितकंच महत्वाचं आहे का? बुद्ध म्हणाले, ना कमी ना जास्त, गरजे एवढी झोप घेणं लाभदायक असतं. जर आज रात्री तुम्ही पुरेशी झोप घेतली नाही तर तुमचा उद्याचा दिवस हा थकलेला आणि आळसाने भरलेला असेल. म्हणून पुरेशी झोप घेणे खूप महत्वाचे आहे.
यावर तो आळशी व्यक्ती बुद्धांना म्हणाला, हो, मी पण हे अनुभवलेले आहे. बुद्ध म्हणाले, शारीरिक आळसाचा तिसरा कारण आहे सकाळी लवकर न उठणे. हे ऐकून तो व्यक्ती म्हणाला, हो बुद्ध, मला सकाळी लवकर उठताच येत नाही. बुद्ध म्हणाले, सकाळी लवकर तू तेव्हाच उठू शकशील जेव्हा तू रात्री लवकर झोपशील. बुद्ध आश्रमातील भिक्षूंकडे बोट दाखवत म्हणाले, यांच्याकडे बघ. या भिक्षूंनी रात्री आपलं झोपण्याचं टाइम फिक्स करून ठेवलंय, यामुळे ते सकाळी लवकर उठू शकतात. प्रत्येक भिक्षूला आपल्या जीवनामध्ये शिस्त ही पाळावीच लागते आणि हीच शिस्त त्यांच्या जीवनामध्ये समतोल आणते. काही लोक शिस्तीला बंधन समजतात. त्यांना वाटतं की शिस्त त्यांना बांधून ठेवते, पण खरं हे आहे की शिस्त आपल्याला बांधून ठेवत नाही, तर स्वतंत्र करते. म्हणून जर तुम्हाला शारीरिक स्तरावर स्वतःला आळशीपणातून मुक्त करायचं असेल तर स्वतःला शिस्त लावा. एका ठराविक दिनचर्येचं पालन करा. तो आळशी व्यक्ती बुद्धांना म्हणाला, परंतु बुद्ध, सुरुवात कुठून करू? नीट खाऊन करू, नीट चालून करू, नीट बसून करू, नीट झोपून करू किंवा सकाळी लवकर उठून करू? बुद्ध म्हणाले, सुरुवात आतापासूनच कर. जे पण तू या क्षणाला करत आहेस ते लक्षपूर्वक कर. पहिल्यांदा तू आपल्या मनातील आळसाला समजून घे. बुद्ध म्हणाले, मनातून येणाऱ्या आळसाचं पहिलं कारण आहे आपले जुने चुकीचे ग्रह. जेव्हा आपण स्वतःला कोणत्याही कामाच्या लायक समजत नाही तेव्हा आपल्यामध्ये आळस निर्माण होतो. जर आपल्या मनाने विश्वास केला की मी मागच्या वेळेसारखंच या कामात पुन्हा अपयशी होईन, तर आपल्याला ते काम करण्यात आळसच येईल. जोपर्यंत आपण स्वतःला समजवणार नाही की मागच्या वेळेमध्ये आणि आत्ताच्या वेळेमध्ये खूप फरक आहे, आता मी तसा नाही जसा पहिले होतो आणि मी माझ्या मागच्या अपयशाने खूप काही शिकलो पण आहे. म्हणून मानसिक आळसापासून स्वतःला वाचवण्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवायला शिका. बुद्ध म्हणाले, मानसिक आळसाचा दुसरा कारण आहे छोटे विचार आणि आळशी असणाऱ्या व्यक्तींची संगत करणे. बऱ्याच वेळेला असं असतं की आपण आळशी नसतो, पण काही कामचोर आणि आळशी व्यक्तींच्या सोबत राहून आपण सुद्धा कामचोर आणि आळशी बनतो. हे ऐकून तो आळशी व्यक्ती म्हणाला, हो बुद्ध, मी पण हे अनुभवलं आहे. बुद्ध म्हणाले, सर्वात प्रथम आळशी आणि कामचोर लोकांच्या संगतीत राहणं सोडून द्या. बुद्ध पुढे म्हणाले, मानसिक आळसाचा तिसरा कारण आहे कामाला पुढे ढकलणे. कामाला पुढे ढकलणं आळशीपणाचं आणि मानसिक तणावाचं मोठं कारण आहे. सुरुवातीला आपल्याला समजत नाही, पण हळूहळू सवय आपल्यामध्ये घर करते. ही एकच सवय कोणत्याही व्यक्तीचं जीवन खराब करायला पुरेशी आहे. म्हणून जो काम आज केला जाऊ शकतो तो कधीही उद्यावर ढकलू नये. बुद्ध म्हणाले, मानसिक आळसाचा चौथा कारण आहे लक्ष स्पष्ट नसणे. विचार कर, तू एका मोठ्या वाळवंटामध्ये अडकला आहेस आणि तुला खूप ताण लागलेली आहे. मग तू काय करशील? तो आळशी व्यक्ती म्हणाला, मी पाण्याचा शोध घेईन आणि प्रयत्न करीन की लवकरात लवकर वाळवंटाजवळील एखाद्या गावात पोचू.
बुद्ध म्हणाले की खूप प्रयत्न करून सुद्धा तुला पाणी नाही मिळालं, मग तू काय करशील? यावर तो व्यक्ती म्हणाला, तरी सुद्धा मी प्रयत्न करतच राहीन, कारण याशिवाय माझ्याकडे दुसरा कोणता मार्गच नसेल. गौतम बुद्ध हसत म्हणाले, माणसाला आळस तेव्हाच विलका घालतो जेव्हा त्याच्याकडे कोणतंही स्पष्ट लक्ष नसतं किंवा त्याच्याकडे खूप सारे मार्ग असतात. म्हणून लक्ष निश्चित असणं खूप गरजेचं आहे. जर तुला सकाळी लवकर उठून व्यायाम करता येत नसेल तर त्याचं कारण तुझं लक्ष स्पष्ट नसणं आहे. आता तुला भविष्यात होणाऱ्या आजारांचा आणि त्यापासून होणाऱ्या त्रासाचा अंदाज नाही. बुद्ध म्हणाले, मानसिक आळसाचं पाचवं कारण आहे कोणत्याही कामाला करण्याचं कोणतंही मोठं कारण नसणे. विचार कर, तू खूप सारे किमती दागिने घेऊन एका निर्जन ठिकाणावरून जात आहेस. तू चालून चालून दमलास म्हणून तुझी बसण्याची इच्छा झाली. तेव्हा तू जाऊन एका मोठ्या झाडाखाली आराम करायला बसलास. तू बसलास होतास की तेवढ्यात तुला लांबून काही डाकू तुझ्याकडे येताना दिसले. अशा परिस्थितीत सुद्धा तुझा आळस तुला धावण्यापासून थांबवू शकेल का? नाही ना? मग माझी एक गोष्ट समजून घे. तुझा आळस तुला तीच कामं करायला थांबवू शकतो जी कामं करायला तुझ्याकडे कोणतंही मोठं कारण नाही. त्यावर तो आळशी व्यक्ती म्हणतो, तुमचे खूप खूप आभार बुद्ध, मला आळसाचा सर्व खेळ समजला. यावर गौतम बुद्ध म्हणतात, माझी एक गोष्ट सदा लक्षात ठेव, जिथे स्पष्टता आहे, काम करण्यामागं मोठं कारण आहे, तिथे आळस कधीच येऊ शकत नाही. फ्रेंड्स, मी आशा करते की आज जी गोष्ट मी तुम्हाला सांगितलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल. आणि जर मी सांगितलेली गोष्ट तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.